मग ह्या सगळ्या प्रवासामध्ये प्रसाद खांडेकर कुठे भेटले?
हम्म. सख्खा मोठा भाऊ ना कॉलेजात गेल्यापासून, तो सिद्धार्थ कॉलेजला होता, एकांकिका करत होता.
हम्म.
सो तो ना घरी येऊन स्क्रिप्ट वाचत बसायचा आणि मला असं वाटायचं हे इंटरेस्टिंग आहे, हा एक माणूस काहीतरी पाठ करत असतो, हे इंटरेस्टिंग आहे. म्हणून मला असं वाटलं की आपण करायला हवं. म्हणून मी कीर्ती कॉलेजमध्ये नाटक विभाग जॉईन केला आणि काम करायला लागलो. पण दादा कॉलेजमधून पासआउट होत असताना त्याला एक व्यावसायिक नाटक मिळालं संतोष पवारांचं, आम्ही पाचपुते नावाचं.
बर.
त्या पाचपुते नाटकात भीमाचं कॅरेक्टर करायचा प्रसाद खांडेकर आणि नकुलचं कॅरेक्टर करायचा माझा सख्खा मोठा भाऊ. सो ते दोघं खूप घट्ट मित्र झाले, कारण त्यांनी नाही म्हटलं तरी साधारण एक सहाशे सातशे प्रयोग केले होते त्या नाटकाचे एकत्र.
ओ.
सो ते दौऱ्यांना जायचे, तिथल्या गमती जमती तो मला सांगायचा. आणि मग दादाने सांगितलं होतं प्रसाद दादाला की अरे माझा भाऊ पण आता सुरू करतोय, मॉब करतोय आणि वगैरे वगैरे. म्हणाला अच्छा अच्छा अच्छा. पास आउट होईपर्यंत माझ्याकडे काय असं हक्काचं कॅरेक्टरच नव्हतं.
म्हणजे कांबळ्यांच्या घरामध्ये दोन नट आहेत, सहाशे सातशे प्रयोग केले म्हणजे तो
हो हो, तो उत्तम नट आहे, त्या फक्त परिस्थितीने त्याला मागे ठेवलाय म्हणून. कारण त्याने माझ्यासाठी त्याग केला ना. प्रतीक दादा असं म्हणाला की तो मोठा आहे, त्याने तेव्हाच असा निर्णय घेतला होता की मी मोठा आहे, मला मामा किती वर्ष करणार आहे, मला I have to look after my family. म्हणून दादा म्हणाला की मी मी थांबतो, मी जॉब करतो, तू कर, मी तुला सपोर्ट करेन, कारण हे इंटरेस्टिंग आहे, मला माहिती आहे किती भारी आहे. सो दादाने सपोर्ट केला म्हणून आज मी इथे, नाही तर मी नसतो कुठेच.
क्या बात है.
दादाने आणि पूर्ण बाबतीत सपोर्ट केला की तो जॉबला जात असताना, मी पासआउट झालेलो असताना प्रसाद खांडेकर एका एकांकिकेसाठी एक मुलगा शोधत होता
बर.
आणि ती एकांकिका ऑलरेडी परफॉर्म झाली होती चार ठिकाणी, त्याचे चार प्रयोग झाले होते. आणि आता एक अशी स्पर्धा त्यांनी केली होती ज्याच्यात प्रायमरी राऊंडला त्या नटाने काम केलं होतं, पण ती एकांकिका फायनलला आली होती आणि नट एका व्यावसायिक कामासाठी निघून गेला आणि आता परफॉर्म कोण करणार म्हणून प्रसाद खांडेकरने प्रतीक दादाला विचारलं की अरे प्रतीक, अशी अशी एकांकिका आहे तर तू करशील काय? तो म्हणाला अरे पृथ्वीकला विचारूया का? तो म्हणाला हा हा तुझ्या भावाला विचार, तुझा भाऊ करेल काय? तो म्हणाला मी विचारतो, कुठे असणार आहे? तेव्हा मी विक्रोळीला राहत होतो. तो म्हणाला इथे ठाकूर कॉलेज आहे कांदिवलीत, तिथे तो डिरेक्ट करायचा प्रसाद दादा, तिथे असणार आहे रिहर्सल, तो येईल काय? तो म्हणाला हा येईल, किती दिवस करायचा आहे, काय करायचं आहे म्हणजे घरात सांगायला. तो म्हणाला अरे खूप दिवस नाही, उद्या प्रयोग आहे. तो म्हणाला उद्या म्हणजे? म्हणाला हा उद्या संध्याकाळी वनमाळी हॉल आहे दादरचा, तिकडे प्रयोग आहे साडेआठचा. म्हणाला उद्या प्रयोग आहे, मला विचारायला पाहिजे पृथ्वीकला. दादाने मला फोन केला आणि मला म्हणाला अशी अशी एकांकिका आहे पण लीड आहे, करणार? पूर्ण वेळ कॉलेजमध्ये लीड नाही मिळाला सर. प्रसाद दादा विचारतोय म्हटल्यावर मी एका शब्दावर हा कधी जायचंय आत्ता, बसमध्ये बसलो, कांदिवलीला गेलो, पूर्ण दिवसात रिहर्सल केली. दुसऱ्या दिवशी आम्ही सगळ्यांसोबत जी काही एक सेटवाली रिहर्सल असते ती केली आणि संध्याकाळी जाऊन प्रयोग केला.
वाव,
तो प्रयोग केला, त्या प्रयोगात सर्वोत्कृष्ट एकांकिका आमची, बेस्ट ऍक्टर मी, सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेता प्रसाद खांडेकर.
क्या बात है,
आम्ही सगळी बक्षिसं घेऊन घरी आलो.
क्या बात है.
सो तिथे मला पहिल्यांदा प्रसाद खांडेकर भेटला आणि त्याच्यानंतर मग त्याने माझा हात कधीच नाही सोडला.